नमस्कार मित्रांनो, आम्लपित्त का होतो याचे मुख्य कारणे कोणते आहेत? सध्याच्या धावपळी युगामध्ये प्रत्येक व्यक्तींना आम्लपित्त होत असतो. मग हा आम्लपित्त नेमका कशासाठी होतो या संदर्भातील माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आम्लपित्ताच्या आजारात जठरात आम्ल वाढून त्रास व्हायला लागतो. यामध्ये जेवण पचत नाही, तसेच कडवट आणि आंबट ढेकरंसुद्धा येतात, वात्याही होतात आणि अशक्तपणामुळे गुंगी आल्यासारखे होते. मित्रांनो, तिखट, मसालेदार, तेलकट, आंबट पदार्थांचे सेवन केल्याने सुद्धा आम्लपित्त होण्यास मदत होते. त्यासाठी हे पदार्थ खायला नाही पाहिजे, शक्यतो कमी प्रमाणात खाल्लं पाहिजे. मादक पदार्थांचे सेवन केल्याने तसेच मानसिक उत्तेजना, कामोत्तेजना याशिवाय काही विशेष रोगामुळेही आम्लपित्तांचा विकार होत असतो. हा विकार दूर करण्यासाठी काय काय घरगुती उपाययोजना करायच्या आहेत या संदर्भातील अचूक माहिती या चॅनलवरती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.